Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आज या ठिकाणी लाटकर तात्या जिथे असतील तिथं त्यांना खरंच आनंद झाला असेल की हे नाथबाबाची जमीन आपण ज्या कारणासाठी दिली होती त्या कारणासाठी या ठिकाणी वापर होत नसला तरी ही जमीन ही नाथबाबाच्या नावाने आज या ठिकाणी नोंद झाली. तसेच तुम्ही जे म्हटला पंचेचाळीस गुंठे जागा ही आम्ही कशा पद्धतीने सरकारकडून घेतली, तर भाऊ मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही जर ही जागा खरंच यात्रा कमिटीसाठी घेतली असती तर आज तुम्हाला खरंच गावानं डोक्यावर घेतलं असतं आणि तुमचा गवगवा केला असता, परंतु तुम्ही ही जागा त्याचं तुकडे करून तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी तुमच्या कॉलेजसाठी घेतली, हे सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज या विटेकर नागरिका विटेकर नागरिकांना व नाथ भक्तांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण चौकात जमलेलो आहोत. आम्ही जवळजवळ तीन चार वर्ष झालं ज्या लढ्यासाठी लढत आहे त्या लढ्यामधली आज पहिली पायरी आम्हाला विजयी झालो. या ठिकाणी जे चार गुंठ मायणी रोडला जी जागा आहे त्या जागेमध्ये जी बिल्डिंग उभा होती, जवळजवळ बारा वर्ष झालं त्या बिल्डिंगचं कुठेही नोंद नव्हती. ती आज बिल्डिंग या ठिकाणी श्री भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष या नावाने या ठिकाणी नोंद झाली आणि आज आमचा पहिला विजय झाला. आपल्या विटेकर नागरिकांचा, नाथ भक्तांचा पहिला विजय झाला. आज दुपारी मी मान्य अध्यक्षांची पत्रकार परिषद पाहिली, त्यामध्ये त्यांनी बरेच आमच्यावर आरोप केले की यामध्ये राजकारण आहे, यामध्ये राजकारणाचा वास आहे. तर भाऊ, मी सांगू इच्छितो ही लढाई फक्त या नाथ अष्टमी कमिटीसाठी आणि नाथाच्या जमिनी वाचवण्यासाठी आमची आहे, या सर्व जनतेची आहे. आम्हाला यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही. आणि राजकारण करायचं त्यावेळी शंभर टक्के राजकारण करीन, त्यात काय मला कुणाचं मागं पुढे बघायची गरज नाही. माझ्या गेल्या तीन पिढ्या या राजकारणातच आहेत. चाळीस वर्ष माझ्या घराण्यानं नगराध्यक्ष पद भोगलेलं आहे, भूषवलेलं आहे आणि बरेच कामं केलेले आहेत. आम्ही कधी या गावाचं वरबडून खाल्लं नाही आणि कधी कुठलं देवाचंही वरबडून खाल्लं नाही. भाऊ, मी माझी सांगायची तुम्हाला तळमळीने इच्छा आहे, आम्ही कधी भावाचं खाल्लं नाही, गा- गावाचं खाल्लं नाही आणि कधी देवाचंही खाल्लं नाही. ती फक्त आमची तळमळ आणि माझी नैतिक जबाबदारी आहे. या विट्याचा पाटील म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की या नाथ मंदिराच्या, नाथ यात्रा कमिटीच्या सर्व जागा वाचवणे व त्या देवाच्या चरणी अर्पण करणे, एवढीच आमची या ठिकाणी आमचा लढा आहे. आणि यामध्ये कुठल्याही राजकीय वास आहे तर मला कधीही तुम्ही दाखवा, मी नाथ बाबाची शपथ घेऊन सांगतो, फक्त हा लढा माझा हा नाथ अष्टमीची जागा, यात्रेची जागा वाचवण्यासाठी आहे. आणि मी नाथ भक्तांना लिंब खाण्याच्या दिवशी देवळामध्ये म्हटलं होतं की मी जोपर्यंत तुमच्या चरणी या जमिनी आणून ठेवत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत मी या नाथ अष्टमीच्या कमिटीच्या जागा वाचवण्यासाठी मी लढत राहणार.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज विटेकर शहरातील लोकांना आणि नाथ भक्तांना एक आनंदाची चांगली बातमी सांगायला काही अडचण नाही की तीन दिवस झालं जे आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं, त्या धरणे आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. बारा वर्ष झालं संदीप पाटील राहत असणाऱ्या त्या घराला कोणाचंही नाव नव्हतं आणि त्या घराला आज नगरपालिकेच्या माध्यमातून श्रीनाथ भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष असं नाव लावलेलं आहे. आज देवाच्या जावावर देवाची जागा झालेली आहे, याच्यात आम्हाला फार मोठा आनंद आहे, समाधान आहे. ही जी यात्रा भरवली होती स्वर्गीयवासी आबा पाटील साहेबांनी भरवली होती, त्याचा आज मुहूर्तमेढ चालू झालेली आहे, ते पुढे रणजित पाटील चालवत आहेत. आज म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये आम्ही काही गोष्टी बघितल्या की त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं जातं की राजकारण आलंय म्हणून आज करायला लागलाय, हे करायला लागलाय. खरे म्हणजे ह्याची लढाई दोन हजार चौदा साली सुनील सुतार साहेब, संजय मेहरबान, पोपटराव जाधव साहेब यांनी केली होती. त्यांनी तक्रार केल्यानंतर तुम्ही ते दस्तक लिहून घेतला होता.
रिपोर्टमध्ये तुम्हाला दिसतंय म्हणून तुम्ही केलं नव्हतं, तुम्हाला माहित असून सुद्धा तुम्ही प्रत्येक वेळी सत्तेचा वापर करून देवाची जागा लाटण्याचा प्रयत्न केलाय. आज आम्ही सर्वजण आमच्या जीवा जीव आहे तोपर्यंत आम्ही ही लढाई करणार. तुम्हाला राजकारणाच्या खाली आम्ही देवाची जागा लाटून देणार नाही. आणि इथून पुढे तुम्ही राजकारणाचा म्हणता विषय, तर आज आमच्या बी घरात तीन पिढ्यांना राजकारण होतं. आम्ही राजकारणामध्ये सक्षम आहोत. सत्ता कशी घ्यायची, काय घ्यायची, राजकारणाच्या वेळेस राजकारणाच्या वेळेस बोलू. आज देवाची जागा देवाच्या नावावर होत्या, ह्याचा फार मोठा आनंद आहे. ह्याचा आनंद त्यांनी साजरा करायला होता की आज तुम्हाला त्याचं दुःख झालंय का? आज जर मग गावाला का तुम्ही सांगत नाही की जर दस्त फिरवून घेतला तर त्या माणसाला तुम्ही आज का राहून देताय तिथं बारा वर्ष झालं, त्या माणसाला तुम्ही घरातनं बाहेर काढणार का? तुम्ही तिथं दानत दाखवणार का? आणि ती देवाची जागा देवाचं नाव लावणार का? तुम्ही जर देवाचं नाव नाही लावलं तर आम्ही श्रावण महिन्यामध्ये सुतळे, गायकवाड, पाटील या सर्व भावक्या एकत्र येऊन गावातले बारा बलुतेदार बरोबर घेऊन त्या घरामध्ये आम्ही सत्यनारायणाची पूजा घालून देवाचं नामकरण करणार आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अध्यक्ष या नात्यानं ते जे कोण इसम राहतात त्यांना घर खाली करायला लावावं अशी आमची अजूनही गावाच्या स्वरूपाने विनंती आहे. तुम्ही नाही केलं तर आम्ही सगळ्या गावाला घेऊन ते करणार आहे. आणि ह्यामध्ये राजकारणाचा वास नसतो, काय नाही. फक्त तुम्हाला काय तर तुम्ही कुठल्या तर पार्टीचा अध्यक्ष आहे काय, आम्हाला ह्याशी काहीच घेणं देणं नाही. ही लढाई आम्ही देवासाठीच करणार, देवासाठीच करतोय. आणि ही जर यात्रा सगळी जी आहे ते यात्रा गावाला घेऊन आणि सगळ्या सभावक्यांना घेऊन आम्ही करणार आहे. कुठं तरी एका गावाची हुकूम, एका घराची हुकुमशाही अजिबात चालणार नाही, चालूनही देणार नाही. देवाची यात्रा आता जे कोर्टामध्ये दावा चालू आहे त्याच्यामध्ये आता नाही म्हणलं तर कमीत कमी एक पाच सहा तारखा पडलेत, तिथेही सुद्धा त्यांनी आज तागायत कधी उत्तर दिलेलं नाही. प्रत्येक वेळेस वकील बदलत गेलेत, हेही तुम्ही सांगितलं नाही गावाला. तीस तारीख पडल्या, या तीस तारखेमध्ये बऱ्यापैकी चांगला निर्णय होईल कोर्टामध्ये आणि तीही जागा आपल्या नावावर होईल. यामधनं जे काय अध्यक्ष आहेत त्यांना बेदखल केलं जाईल. त्यामुळे आज नाथबाबांना आम्हाला कौल दिलेला आहे, याला पहिले यश आले, लवकरात लवकर सगळ्या गोष्टीला यश येईल आणि नाथबाबाच्या नावानं चांग भलं.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.